Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. चांदवड तालुक्यातील पहिली दीक्षार्थी म्हणून चांदवड येथील जैन समाजामधील सामाजिक कार्यकर्ते प्रकाशचंद आंबड यांची नात आणि शीतलकुमार आंबड यांची कन्या दिव्या शीतल आंबड हिची जैन भागवत दीक्षा महोत्सवानिमित्त चांदवड शहरामधनं भव्य अशी मिरवणूक संपन्न झाली आहे. ही वरघोडा मिरवणूक श्री दिगंबर जैन मंदिर वरचेगाव इथून निघाली. सजवलेल्या रथामधनं दीक्षार्थी दिव्या हिची मिरवणूक काढण्यात आली. ठिकठिकाणी दिव्याचं औक्षण आणि स्वागत महिला भगिनींनी केलं आहे. जैन महिला बरोबरच इतर समाजानं देखील मिरवणुकीमध्ये तिचं स्वागत केलंय. तर शिवाजी चौक आणि आंबड परिवाराच्या घराच्या जवळ भाविकांना पिण्याचं पाणी आणि आईस्क्रीम देण्यात आलं. 3 दिवस या महोत्सवानिमित्त कार्यक्रम झाले आहेत. त्यामध्ये मंगल सात महिला मंडळातर्फे नाटिका आणि सांस्कृतिक कार्यक्रम, तसेच नाटिका आणि वरघोडा आणि भती सांजी असे कार्यक्रम संपन्न झालेत. मिरवणुकीचा समारोप चंद्रभागा लॉन्स इथे झालाय. तिथे बहुमान समारोह, महाप्रसाद, माहेरा, भक्ती संध्या, बिदाई आदी कार्यक्रम झालेत. तर 20 जानेवारी ते 24 जानेवारी रोजी रत्नावेल कल्याण मंडपम, पाचरोड, सेलम नगरी इथे कार्यक्रम होणार आहे, अशी माहिती आंबड परिवाराने दिली आहे. दरम्यान दिव्या हिचे आजोबा प्रकाशचंद आंबड यांनी सांगितलंय की दिव्या ही शाळेमध्ये असल्यापासूनच तिला दीक्षा घेण्याचा विचार तिच्या मनामध्ये होता. त्यानंतर तिनं जैन धर्मामधील अनेक साध्वींच्या संपर्कामध्ये राहून त्यांच्याकडनं याबाबतचं बरंचसं शिक्षण घेतलं होतं. तर ती या विचारावरती ठाम असल्यामुळे हे शक्य झालंय, असं त्यांनी म्हटलंय. यावेळी चांदवड शहरामधील जैन समाज बांधवांबरोबर इतर समाज बांधव देखील उपस्थित होते.
काका, आज या ज्या मुलीची दीक्षा घेण्यासाठी ही मिरवणूक काढली, काय म्हणून काढली आणि कशा करता काढली? काय सांगा?
ही जी मुलगी आहे, ही तिचं नाव दिव्या शीतलकुमार आबाड आहे आणि ही मुलगी 19 वर्षाची आहे. हिची मिरवणूक आम्ही चांदवडमध्ये, ती ज्या मार्गावर जाते, संन्यास मार्गावरती जाते, प्रवज्या मार्गावरती जाते, त्या निमित्ताने आम्ही तिची आज चांदवडमध्ये मिरवणूक काढली.
कुठे जाते?
संन्यास मार्गावर जैन भागवती दीक्षा घेण्यासाठी जाते. तर जैन भागवती दीक्षा हिची सेलम, तामिळनाडू येथे 21 जानेवारी 2024 रोजी होणार आहे. या हिचे ज्या गुरु भगवंतांच्या मुखारविंदाने हिची दीक्षा होणार आहे, त्यांचं नाव आहे श्री जिन मणी प्रभ सुरी.
त्यांच्या आणि हिची जे गुरणी आहे, गुरणी सा ज्याला म्हटलं जातं, गुरणी सा, त्यांचं नाव आहे श्री सुलोचना श्रीजी. 21 जानेवारीला हा कार्यक्रम संपन्न होईल.
त्या निमित्ताने आज इथं
त्या निमित्ताने आज आम्ही हे सगळं आयोजन केलेलं आहे.
संजय जाधव, सी 24 तास, चांदवड, नाशिक.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.